तुम्ही जे पाणी पिता ते खरंच शुद्ध आहे का, की त्यात एक असं अदृश्य विष मिसळलं आहे जे एकदा शरीरात गेलं की कधीच बाहेर पडत नाही? नमस्कार मित्रांनो, मराठी विश्वामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा गंभीर विषयावर बोलणार आहोत जो थेट आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याशी जोडलेला आहे. आपल्या पाण्यातील Forever Chemicals नावाचा अदृश्य धोका. तर ही सगळी गोष्ट नेमकी सुरू कुठून झाली? चला थेट जाऊया महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यात, जिथे एका केमिकल प्लांटमुळे एक मोठा वाद निर्माण झाला आहे. हे बघा, हे प्रकरण खूपच धक्कादायक आहे. एकीकडे लोटे परशुराम इथले स्थानिक कार्यकर्ते आणि नेते आरोप करत आहेत की एका केमिकल प्लांटमधून PFAS नावाचे अत्यंत घातक Forever Chemicals बाहेर पडत आहेत. आणि त्यांची ही भीती उगाच नाहीये, कारण त्या प्लांटमध्ये त्याच इटालियन कंपनीची मशिनरी वापरली जातीये जिच्यामुळे इटलीमध्ये पाण्याचं भयंकर प्रदूषण झालं होतं. तर दुसरीकडे कंपनी मात्र हे सगळे आरोप साफ फेटाळून लावत आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या इथे असे कोणतेही केमिकल्स बनतच नाहीये. पण हे PFAS किंवा Forever Chemicals ज्यांच्यावरून एवढा गदारोळ सुरू आहे, ते आहेत तरी काय? चला या अदृश्य धोक्याला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. PFAS म्हणजे काय? तर माणसाने तयार केलेल्या रसायनांचा एक गट. तुम्ही विचार करा, ही एक अशी रासायनिक साखळी आहे जी निसर्गाची कोणतीही शक्ती तोडू शकत नाही. हे केमिकल्स एकदा का आपल्या वातावरणात आले की ते नष्ट होत नाहीत. ते आपल्या पाण्यात, मातीत आणि हवेत हजारो वर्ष तसेच राहतात आणि हळूहळू आपल्या शरीरात जमा होत जातात. बरं, यांना फॉरेव्हर म्हणजे कायमचे का म्हणतात, याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, यांचे रासायनिक बंध प्रचंड म्हणजे प्रचंड मजबूत असतात. दुसरं, यामुळे ते पाणी किंवा मातीत हजारो वर्ष तसेच पडून राहतात. आणि तिसरं, जे सगळ्यात धोकादायक आहे, ते आपल्या शरीरात जमा होतात आणि नैसर्गिकरित्या कधीच बाहेर पडत नाहीत. तुम्हाला वाटत असेल की ही फक्त रत्नागिरीची गोष्ट आहे, पण नाही. खरं तर ही फक्त एक झलक आहे. दुर्दैवाने या फॉरेव्हर केमिकल्समुळे होणारं पाणी प्रदूषण आता संपूर्ण भारतात पसरलेलं एक भयंकर राष्ट्रीय संकट बनलंय. संशोधनातून जे समोर आलंय ते खूपच धक्कादायक आहे. चेन्नईच्या तलावांमध्ये आणि भूजलात या केमिकल्सचं प्रमाण धोक्याच्या पातळीपेक्षा खूप जास्त आहे. आसाममध्ये पण भूजलात हेच चित्र आहे. आणि इतकंच नाही तर चक्क रस्त्यांवरच्या धुळीतही हे केमिकल सापडले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की हा धोका आता फक्त पाण्यातून नाही तर हवेतून सुद्धा आपल्या घरात, आपल्या शरीरात पोचतोय. आणि या सगळ्यामध्ये सर्वात जास्त चिंताजनक गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे आपल्याकडची उदासीनता. तुम्ही विचार करा, एकीकडे युरोप आणि अमेरिकेसारखे देश पिण्याच्या पाण्यातील ह्या PFAS केमिकल्सवर कडक नियम लावत आहेत, तर दुसरीकडे आपल्या भारतात ह्या घातक केमिकल्ससाठी कोणतीही विशिष्ट मर्यादा किंवा नियमच नाही. ही एक खूप मोठी पोकळी आहे जी आपल्या आरोग्याला थेट धोका निर्माण करते. या सगळ्या गंभीर परिस्थितीत एक छोटासा आशेचा किरण दिसतोय.
आपल्या FSSAIने म्हणजे अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने अन्नपदार्थ पॅक करण्याच्या साहित्यातून PFASवर बंदी घालण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. हे नक्कीच एक चांगलं पाऊल आहे, पण आपल्या पाण्यात मिसळलेल्या विषाचा जो महाकाय प्रश्न आहे तो अजूनही तसाच उभा आहे. आता हे पर्यावरणाचं प्रदूषण आपल्या आरोग्यावर, आपल्या कुटुंबाच्या आरोग्यावर कसा परिणाम करताय हे समजून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जगभरातल्या संशोधनातून हे सिद्ध झालंय की या फॉरेव्हर केमिकल्समुळे कॅन्सरचा धोका वाढतो, शरीरातले हॉर्मोन्स बिघडतात, लिव्हर खराब होऊ शकतं आणि आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. आणि सगळ्यात जास्त काळजीची गोष्ट म्हणजे याचा थेट आणि गंभीर परिणाम लहान मुलांच्या विकासावर होऊ शकतो. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही माहिती प्रत्येक मराठी घरापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, रिशेअर करा. आता हे सगळं ऐकून तुम्हाला भीती वाटली असेल, पण याचा अर्थ असा नाही की आपण हतबल आहोत, आपण काहीच करू शकत नाही असं नाही. एक जागरूक नागरिक म्हणून आपलं पाणी, आपलं भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आपण सगळ्यांनी मिळून तीन सोप्या गोष्टी करू शकतो. पहिली गोष्ट, आपल्या महानगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतीला आपल्या नळाला येणाऱ्या पाण्याच्या गुणवत्तेबद्दल प्रश्न विचारा. दुसरी, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून जागरूकता निर्माण करा. आणि तिसरी, औद्योगिक प्रदूषणाविरुद्ध आणि कडक नियमांसाठी आपल्या लोकप्रतिनिधींकडे आवाज उठवा. शेवटी एक गोष्ट आपण सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, आपलं भविष्य आणि आपल्या मुलांचं निरोगी आरोग्य आपल्या शुद्ध पाण्यावरच अवलंबून आहे. या अदृश्य शत्रूविरोधात आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन लढावंच लागेल. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि जागरूकता व्हिडिओंसाठी मराठी विश्वला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा.